निवडणुकीसाठीचे सर्वात महत्त्वाचे कर्तव्य म्हणजे मतदान. निवडणूक निरीक्षक सरिता नरके. मतदान जनजागृतीसाठी pimprichinchwad महापालिकेकडून व्हिंटेज_कार रॅलीचे आयोजन. लोकशाही प्रक्रिया बळकट करण्यासाठी प्रत्येक सुजाण नागरिकांनी मतदान करणे आवश्यक आहे. पंधरा जानेवारी रोजी राज्य शासनाने निवडणुकीसाठी सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे आणि त्या दिवशी सर्वप्रथम शहरातील सर्व मतदारांनी आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावे. आपले मतदान ही आपली जबाबदारी असून आपल्या कर्तव्याचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, असे प्रतिपादन निवडणूक निरीक्षक सरिता नरके यांनी केले आहे. pimprichinchwad महानगरपालिकेच्या वतीने मतदान जनजागृतीसाठी आयोजित vintage car rally linear garden, Konkan Chowk, Pimple Saudagar ते नियोजित महापौर निवास मैदान, निगडी येथे पार पडली आणि या रॅलीचे उद्घाटन निवडणूक निरीक्षक सरिता नरके यांच्या हस्ते झेंडा दाखवून करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. यावेळी महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त तृप्ती सांडभोर, मतदार जनजागृतीसाठीच्या ब्रँड अँबॅसेडर प्रसिद्ध अभिनेत्री श्रेया बुगडे, उपायुक्त अण्णा बोदडे, कार्यकारी अभियंता हरविंदर सिंग बन्सल, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणी तसेच क्लासिक कार क्लबचे अध्यक्ष अनंत भुकेले पाटील उपस्थित होते.
साठी तुमच्या उत्सुकतेला पूर्णता देणाऱ्या अशी एक संकल्पना इथे मांडलेली आहे. परंतु सगळ्यांनी हा पण विचार करा की आपण इथे सगळेजण हे जे आयोजन केलेलं आहे ते फक्त एका महत्त्वाच्या गोष्टीसाठी केलेलं आहे की तुम्हाला सगळ्यांना आठवण करून द्यायची आहे की मतदान करा. पंधरा जानेवारीला तुम्हाला चोवीस तासाची सुट्टी शासनाने दिलेली आहे, त्यातली फक्त एक तास काढा, आपल्या मतदान केंद्रावरती जा आणि निश्चितपणे मतदान करा. हा अत्यंत महत्त्वाचा असा आपला कर्तव्याचा भाग आहे. लोकशाहीतले आपण जे घटक आहोत त्यातला हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. फार छान भाषेत आपल्या ह्याच्या पूर्वीच्या वक्त्यांनी, आपल्या ब्रँड अँबॅसेडरनी, श्रेयानी हे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. तर माझी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की मनापासून मतदान निश्चित करा. Thank you.